बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
सिंधुदुर्ग जिल्ह्यात मित्रपक्षांच्या प्रवेशावरून शिंदेंची शिवसेना आणि भाजपमध्ये वाकयुद्ध पाहायला मिळालं होतं. दत्ता सामंत हे भाजपच्या पदाधिकाऱ्यांना पक्षप्रवेश देत असल्याची तक्रार थेट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे भाजप जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत यांनी केली होती. त्यानंतर या दोन्ही पक्षात आरोप प्रत्यारोप झाले. या घटनेनंतर प्रथमच नारी पौर्णिमेच्या निमित्ताने दत्ता सामंत आणि प्रभाकर सावंत एकाच व्यासपीठावर आले होते. त्यांच्यासोबत निलेश राणे देखील होते. यावेळी भाजपचा नारळ फोडून दत्ता सामंत यांनी पुन्हा एकदा बाजी मारल्याचं पाहायला मिळालं.
डंपर चालकांचे असतील, मालकांचे असतील, या ठिकाणी नारळ लढवण्याची स्पर्धा खऱ्या अर्थाने एक औपचारिक आपण सुरुवात करतो आहोत. निलेश राणे साहेब आणि प्रभाकरजी सावंत साहेब नारळ लढवता आहेत आणि खऱ्या अर्थाने या स्पर्धेची सुरुवात करता आहे. त्यानंतर आपल्या सगळ्यांचे लाडके उद्योजक दत्ताजी सावंत साहेब आणि बाबाजी मोंडकर हे देखील या ठिकाणी नारळ लढवत आहेत. मुख्य व्यासपीठावरती आपण पाहतो धोंडी चिंदरकर साहेब असतील, बाबा परब साहेब असतील, असे अनेक मान्यवर, त्याच पद्धतीने शिवसेनेचे उपनेते संजयजी आगरे साहेब असतील. आपण 1 ते 4 ज्या लाईन आहेत महिलांच्या, ज्यांना आपण सुरुवातीला सूचना केलेली आहे, त्या सर्व महिलांना विनंती आहे आपण.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.